PM किसान योजना बावीसवा हप्ता अलर्ट. PM किसानचा हप्ता बंद होणार? नवीन वर्षात या तीन चुका केल्या तर सहा हजार रुपये विसराच. पण सावधान शेतकऱ्यांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा बावीसवा हप्ता दोन हजार सव्वीसच्या पहिल्या तिमाहीत अपेक्षित आहे. जर आवश्यक कामं पूर्ण नसतील तर हप्ता थेट बंद होऊ शकतो. बावीसवा हप्ता कधी येणार? रब्बी हंगामातील खते, बियाणे आणि मजुरीच्या खर्चासाठी शेतकरी या हप्त्याची वाट पाहत आहेत. शक्यता जानेवारी मार्च दोन हजार सव्वीस. मात्र यावेळी नियम अधिक कडक. हप्ता मिळवण्यासाठी ही तीन कामे तातडीने करा. एक, ई केवायसी पूर्ण करा. पीएम किसान पोर्टलवर जाऊन आधार ओ टी पीद्वारे ई केवायसी करा. ई केवायसी नसेल तर नाव थेट यादीतून कट. दो, जमिनीच्या नोंदी अपडेट करा. सात बारा शेतजमीन तुमच्या नावावर अचूक असावी. चूक असल्यास तलाठी, महसूल कार्यालयाशी संपर्क. तीन, बँक खाते आधारशी लिंक करा. D B T Aadhaar bank link plus D B T सक्रिय असणं बंधनकारक नाही. कोणाला लाभ मिळणार नाही? चुकीची माहिती दिलेले शेतकरी, इन्कम टॅक्स भरणारे, अपूर्ण कागदपत्र असलेले. PM किसान वेबसाईटवर जाऊन बेनिफिशियरी स्टेटस नक्की तपासा. महत्वाचं, आजच ही तीन कामे पूर्ण करा, नाहीतर बावीसावा हप्ता सहा हजार रुपयेचा तोटा. व्हिडिओ उपयुक्त वाटला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. शेतकरी अपडेटसाठी चॅनल फॉलो करा.